नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतोय. महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 7 तारखेला एक नोटीस पब्लिश झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी CET सेलच्या माध्यमातून PCB किंवा PCM या दोन्हीपैकी कुठली जरी एक्झाम दिलेली असेल किंवा दोन्ही एक्झाम दिलेल्या असतील, तर या दोन्ही एक्झामला धरून ऑब्जेक्शनसाठी मुलांसाठी वेळ दिलेला होता. 22 तारखेपासून 24 तारखेपर्यंत PCB group आणि 24 तारखेपासून 26 तारखेपर्यंत PCM group, अशा या सगळ्या विद्यार्थ्यांना चॅलेंज करण्यासाठी, काही क्वेश्चन्सला चॅलेंज करण्यासाठी वेळ दिलेला होता आणि तो बऱ्याचशा मुलांनी त्या ठिकाणी जे तर चॅलेंज केलेलं होतं. तर त्या संदर्भामध्ये ही नोटीस आहे. आपल्याला इथं बघता येईल की CET सेलची जी नोटीस होती, तर यामध्ये साधारण एकूण जे काय विद्यार्थी होते ज्यांनी CET सेलच्या माध्यमातून अप्लाय केलेलं होतं, तर साधारण एकूण 30 सेशनमध्ये CET सेलच्या माध्यमातून ही परीक्षा घेण्यात आली आणि यामध्ये साधारण 5100 क्वेश्चन्स या एकूण परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध होते आणि यापैकी 54 क्वेश्चन्स असे होते की ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं आणि जे CET सेलच्या माध्यमातून त्याला ॲक्सेप्ट करण्यात आलं आणि त्यामध्ये साधारण हे क्वेश्चन जे होते फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स याशी निगडीत होते. तर आपल्याला इथं पाहता येईल की हे जे चॅलेंज केलेले क्वेश्चन्स होते त्याला इकडं CET सेलनं ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यामुळं आता जे आपल्याला रिझल्ट जाहीर करण्याची जी डेट दिलेली होती ती 10 तारीख होती, त्यामध्ये थोडासा बदल हा CET सेलनं केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ही ती नोटीस आहे, कोणत्या कोणत्या क्वेश्चनला त्या ठिकाणी चॅलेंज केलेलं होतं आणि त्याचा रिमार्कसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर फुल मार्क्स त्या ठिकाणी सगळ्या मुलांना ज्यांनी ज्यांनी तो क्वेश्चन्स अटेम्प्ट केला तो आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता 5100 क्वेश्चन्स होते, 30 सेशनमध्ये एक्झाम झाली जसं मी सुरुवातीला सांगितलं. त्यापैकी 54 असे क्वेश्चन होते की जे विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलेलं होतं ते ॲक्सेप्ट झालेले होते आणि 5100 पैकी 54 क्वेश्चन्सला विद्यार्थ्यांना जे तर आपल्याला आता मार्क्स मिळताना या ठिकाणी दिसत आहेत, त्या त्या क्वेश्चनला ज्यांनी ज्यांनी ते अटेम्प्ट केलेले होते. आता अल्टिमेट याचा रिझल्ट काय झाला, तर यामुळे आपल्याला जे इमिजिएट 10 तारखेला रिझल्ट येणं अपेक्षित होता त्यामध्ये काही अंशी बदल झालेला आहे आणि CET सेलचं जे काय गाईडलाईन दिलेलं आहे त्यांनी रिवाईज नोटीसमध्ये आत्ताच्या रिसेंटच्या, तर त्यांनी दिलं आहे, as per the report submitted by the experts, the above changes will be incorporated in the database and the result will be proceed. MHT CET 2024 scorecard containing percentile score for the respective group PCB and PCM will be made available to the candidate in their login on or before 19 June 2024. म्हणजे काय, तर जो उद्या 10 तारखेला येणारा जो रिझल्ट आपल्याला अपेक्षित होता त्याची डेट जी आहे तर आपल्याला या ठिकाणी चेंज होताना पाहायला मिळते. आणि त्यामुळं जे विद्यार्थी रिझल्टची आतुरतेनं वाट पाहत होते त्यांच्यासाठी मात्र आता हा रिझल्ट आपल्याला इमिजिएट नाही तर 19 जूनला हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सो हे फार महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा होता, फार्मसीला प्रवेश घ्यायचा होता, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं. आता आपल्याला अजून एक महत्त्वाचा विषय हा इथं या ठिकाणी सांगता येईल. No communication regarding the objection raised will be entertained by the state CET cell Mumbai after this notice. तर यानंतर जे आहे कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन्स हे CET sale entertain करणार नाही आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सो एक अतिशय महत्त्वाची ही नोटीस आहे. यातून सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे ज्या ज्या क्वेश्चनच्या बाबतीत एकूण जे काय क्वेश्चन रेज केले गेले होते त्या क्वेश्चनच्या बाबतीत इथं आपल्याला पाहायला मिळेल. एकूण फिजिक्सच्या 436 क्वेश्चनला नंबर ऑफ ऑब्जेक्शन 436 होते. Total number of objected question IDs, total number of question objection, number of objections, total number of objected question IDs, grand total आणि grand total of objected questions ID आणि grand total number of question ID resolve, म्हणजे एकूण आलेले ऑब्जेक्शन्स आणि रिझॉल्व्ह झालेले ऑब्जेक्शन्स असा हा पूर्ण चार्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 1425 number of objection raise झाले होते, इन्क्लूड 232 युनिक ऑब्जेक्शन IDs, म्हणजे 232 विद्यार्थ्यांच्या IDच्या माध्यमातून 1425 क्वेश्चनला चॅलेंज केलं गेलेलं होतं आणि त्यापैकी जे तर एवढे म्हणजे जवळजवळ 54 क्वेश्चन्स आपल्याला या ठिकाणी CET सेलनं ॲक्सेप्ट केले असं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. परंतु ह्या सगळ्या ऑब्जेक्शनच्या याच्यामध्ये आता आपला जो रिझल्ट आहे थोडासा डिले होणार आहे आणि येणाऱ्या 19 जूनला किंवा त्यापूर्वी CET सेलकडनं हा रिझल्ट पब्लिश होईल अशी ऑफिशियल नोटीस ही CET सेलनं आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. आपणही हा व्हिडिओ इतर गरजूंना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.